ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, प्रिया, महिपत आणि साक्षी हे तिघेही मिळून अर्जुनला त्रास देण्याचा प्लॅनिंग करत असतात. तेव्हा प्रिया बोलते की जर आपल्याला अर्जुनला खरंच त्रास द्यायचा असेल तर त्याच्या आयुष्यातील एका व्यक्तीला आपल्याला गायब करावं लागेल. तेव्हा साक्षी बोलते की त्याच्या आजी किंवा आईला गायब केले पाहिजे. तेव्हा प्रिया बोलते, नाही, त्याच्यापेक्षा महत्त्वाची व्यक्ती अर्जुनसाठी सायली आहे. आपण जर सायलीला गायब केलं तर अर्जुनचे कोणत्याच कामात लक्ष लागणार नाही. तो तिला शोधण्यासाठी त्याचा संपूर्ण वेळ वाया घालवेल. तर दुसरीकडे अर्जुन जेव्हा ऑफिसवरून घरी येतो तेव्हा बघतो की सायली ही घरात नसते. तो तिला सगळीकडे शोधतो, तिला कॉल मेसेज करतो, पण तिचे काहीच रिप्लाय येत नाही. मग घरच्यांना सांगतो की मी सायलीला किती वेळपासून शोधत आहे, सायली सापडत नाही आहे आणि आता तिचा फोनसुद्धा बंद लागतोय. मग तुम्हाला काय वाटतं, प्रिया, साक्षी आणि महिपत यांनी सायलीला नेमके कुठे कोंडून ठेवले असेल? आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तसेच ठरलं तर मग ही मालिका तुम्हाला आवडते का? या मालिकेतील सायली अर्जुनची जोडी तुम्हाला कशी वाटते? आम्हाला कमेंटमध्ये सांगा.